स्कूटर आणायचे आहे ना, ना पिलू शिका ती बोलतच नाही तिला पण आणायचं ती म्हणते नको मला स्कूटर हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तर आजचा व्हिडिओ आहे पिलू आणि अनु तर पिलूने आज पण असं मेकअप केलं लुक केलं आहे बघा छान छान लिपस्टिक बघू बाळा लिपस्टिक छान लागले हां तर अनुने पण सुंदर मेकअप केलं आहे बघा लिपस्टिक टॉवेल बेल्ट पण आहे वरती लावायला है ना बाळा तर अनु शाळेला गेली नाही आहे अनु म्हणली मला झोप आली मला झोपायचं आहे तर ती ना आंघोळ केली आणि ना झोपली ती शाळेतच गेली नाही आणि परत मी उठल्यावर म्हणती मला उठवलं का नाही आणि आधी तर उठून रडून झोपली शाळेत जायचं नाही म्हणून म्हणती मला झोपले आली झोपले आले साडे अकरा वाजता उठली तू माहिती काय झालं काय झालं माहितीये हो शॉपिंगला पण जायचं आहे असं मेकअप करून छान छान तुझ्यासारखा तुला तुला तसले आणायचं का टोप घालायला वेण्यांचा टोप असतो तसलं वेणे हिथे एक विणे असती आणि हिथे एक विणे असं डोक्यात अडकवायचं केस असतात केस काय म्हणतात ती बाळा तुला पण आणायचं ना बर आपण जाऊया आणायला हा पप्पाला पण आणायचं काय आणायचं आणायचं टोपण कशाला पेनाचं टोपण कोण की घरी पेन आणतो ना त्याचं टोपण घ्यायचं काढून ना का मग काय आणायचं काय आणायचं टोपण बर ओके कशासाठी बांगड्या बघू बांगडे छान आहेत का बघू हे कुठून घेतलं पिलूच्या बांगडे बांगड्या किती छान आहेत काय घेतलं का सारखं नको ना काढू बाळा काय पाहिजे काय हे वरती अंगावर पडेल कपाट काय धरपड धरपड आहे दोघींची नसते ए कोणतं मेकअप आहे आज आहे बाळा लुकवंत आहे सापडलं हे बघा ही टोपन घेतात पेनाचे ह्याची आणि अशा बोट घे हे बघा म्हणतात ही बघा पुरी कशाच खेळ काढत भास्कर भास्करा टोपन काय कसलं खेळ आहे असल्या तो पण ना हा बोटामध्ये अडकवायचं आणि मग म्हणायचे हे नको येतो माझी दाखव तुला किती अडकवले बघू पिलूने एवढे अडकवले बघा हा आणि तू किती अडकवले दाखव तर हिने पण एवढे अडकवते अजून तर बघा तुमच्यात पण लहान लेकरू कोण कोण नाही तर आणि ती पण अशीच करत बाळ जेव्हा भर भर सगळं चला जेवायचं आहे ना तुम्हाला दोघींना मग तिने तर सगळंच बोललं बापू घेतलं घेतलं छान छान पदर घेतला आणू पदर घेतला मग तिला हसायला किती आहे रोज रोज असं लुक असतो आणू तर रोज माहिती सांग हे काय आहे बोटामधलं टोपण कसा आहे दाखवती दिसत नाही मला हा हे टोपण पण आहे तिने अडकवले हे कसा बाळा अंगठी का अंगठी बरं तिने टोपणाची अंगठी केली बघा मग काय नक हां ओके ओके नक हे वाटतं नक मोठेवाले नक ना आता काढलं कंट्रोल आला आता नाही घेणार टॉईल डोक्यावर टॉईल डोक्यावर नाही घेणार कंटाळी बघा सकाळपासून टाळेल डोक्यावर घेतलं होतं सकाळपासून आहे ना बाळ गरम झालं का <laughs> <तानी। laughs> तुला कंटाळी का सांग आता कंटाळी आता बिळ काढला आता लागली टी बघायला अगून चार वाजता उठून तेच करणार टायल डोक्यावर घेणार हे, हे। बघा टायल कसं घेतलाय आणि ओडर आडा केलाय बघा दोघींनी आता हे भरत नाही तर फटके देणार मी एका मिनिटात एका मिनिटात सगळं भरलं तर ठीक आहे नाही तर कसं फटाक कशा वाजता दिवाळीचे नाही नाही कसे वाजतात फटाके मम्मा कसे देते फटाके तुला पांडा पांडा मग हे राडा कोणी केलं एवढा सगळा बघ बरं कोणी केलं राडा अरे तू तर कायच करत नाही ना, ना सगळं चुकली करते का गो मग मला सोन काम करतो काम करतो थँक्यू दुसरं पण देतो तर बघा की काम करतो है ना वो माया? तुला गरम होते गा अंगावर टायडी घेतलाय थंडी वाजते का ऑन हे भरा पटकन चला नाही तर नाही तर फटाके वाजतील दीपावलीचे वाजवायचे का फटाके फटाकसे काटे आणून मी फटाके देणार दोघींना तुम्ही हे काढले बघ हे पसरा काढलाय पसरा काढ भर भरणार आहेस कधी सांग पटकन मी फटाके दे ना आता लवकर मिनिटात भरलं पाहिजे फटाके का हो असे कसे आता फटाके द्यायला लागते ती भरते ने ने फटा ते भरते का नाही सांग आधी ते भरते का नाही सांग कोणी काढले ते दोघींनी पसारा केलाय भरते का नाही तू पटकन सांग टायला अंगावर घेतलंय नटलीस कोण भरणार आहे ते खेर। टीचर टीचर खेळणार आहे आधी ते भरायचं नंतर खेळायचं हा काय समजलं का समझ तुला येतं तक, येतं काढायला तो काय काढलं तिने हा मोठे न वाच हा तर तुलती बघा काय नाव काढलं बस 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 आता वाचतेवढ मी सोडले सेंटिशन डान्स डान्स खेळके खेळके डान्स कोण खेळते हे जाते को नहीं, तो, नहीं, तो, जाते कोण म्हणजे दादा दादा कधी आहेस ते भरल्याशिवाय सुट्टी ना